tambda rassa म्हटलं डोळ्यातनं पाणी हे झटकन आलंच पाहिजे, म्हणजे चटकदार, चमचमीत, झणझणीत. आणि ही जर आपण घरी स्वतः केली तर त्याची काय मजा वेगळीच असते. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कोल्हापुरातली स्पेशल रेसिपी tambda rassa. आता आपण करायला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण काय करायचं आहे, हे आपण चिकन घेतलेलं आहे साधारण 400 ग्रॅम. त्याला आपण हिरवं वाटण लावणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण घेतले कोथिंबीर, आलं आणि लसूण, साधारण अर्धा कप तरी झाली पाहिजे. आणि आपण ह्याला चिकनला मॅरिनेट करणार आहोत. सगळी अर्धा तास तुम्ही लावून ठेवून द्या. मीठ आपल्या चवीप्रमाणे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिकनला सगळं लागलं पाहिजे असं हे आपण व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. चिकनला आपण हिरवं वाटण लावून ठेवलेलं आहे मॅरिनेशनसाठी. तर हे 15-20 मिनटं ठेवा किंवा जास्त वेळ ठेवलं तरीही उत्तमच आहे. आता आपण गॅस चालू करूया आणि तेल घालूया. आणि इकडे तेल जरासं जास्त, कारण हा तांबडा रस्सा आहे, साधारण 1/4 कप तरी तेल लागतं त्याला. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. आपण आता टोमॅटो पूर्णपणे तो शिजवून घ्यायचा आहे, तेलामध्ये मऊ होऊन द्यायचा आहे. आपण इकडे एक पेस्ट घेतलेली आहे. ह्याच्यात सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, शहाजिरं, दालचिनी, लवंग, काळं मिरी, थोडेसे तीळ आहेत, खसखस आहे, थोडेसे काजू आहेत आणि धणे आहेत. हे सगळे आपण भाजून घेतलेले आहेत आणि मग ते आपण थोडंसं पाणी घालून आपण वाटून घ्यायचं आहे हा मसाला, कारण हा मुख्य मसाला आहे ह्याच्यातला. आता आपण ही पेस्ट आहे ती ह्याच्यामध्ये घालूया आणि ती पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करायची आहे. आणि ह्यात आता आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आता आपण ह्याच्यात जे मसाले घेतले ते टाकूया. आपला लाल मिरची पावडर आहे, Kashmiri red chilli powder, mix masala 1 tablespoon आणि धणा पावडर. त्यानंतर आपण हे जे मॅरिनेट केलेलं चिकन ठेवलेलं आहे ते त्याच्यामध्ये घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे, रस्सा करायचा आहे म्हणून आपण काय करायचं आहे, 2 ते 3 कप पाणी घालून ह्याला उकळत ठेवायचं आहे. हे व्यवस्थित मधून मधून ढवळत राहायचं आहे आणि ह्याला तरी येईपर्यंत, म्हणजे तेल असं सुटेपर्यंत आपल्याला हे उकळवायचं आहे, कारण चिकनच्या पीसेसचा अर्क त्यात उतरला गेला पाहिजे. आपला तांबडा रस्सा तयार झालेला आहे, छानपैकी उकळला आणि वरतून मस्त तरी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि छानशा बाउलमध्ये ते घेऊया. आजची ruchkar mejwani तयार आहे, कोल्हापूरचा तांबडा रस्सा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडणार आहे. तुम्ही लगेच लाईक करा आणि आता आपली भेट पुढच्या मेजवानीत.